स्वागत आहे तुमचं Puneri Vyaktiच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार फडणवीस हे उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार आहे. राजीनाम्याची कारणं पण तशीच आहेत. लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसलाय. 2019च्या निवडणुकीत 23 जागा जिंकलेल्या भाजपला यंदा फक्त 9 जागांवर विजय मिळाला आहे. याची काही कारणं आहेत, तीच आपण आज या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. राज्यातल्या महायुतीच्या आणि भाजपच्या पराभवाची जबाबदारी मी स्वीकारतो असं म्हणत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकसभा निवडणुकीच्या निकालावर पहिली प्रतिक्रिया दिली. महाविकास आघाडी आणि महायुती दोघांच्या मतांमधील फरकाची आकडेवारी सांगत आम्हाला मोठ्या प्रमाणात मतं मिळाल्याचं त्यांनी म्हटलं आहे. मुंबईतील 6 पैकी 2 जागांवर आम्हाला विजय मिळाला, पण 6 जागांवर आम्हाला भरघोस मतं मिळाल्याचं फडणवीस यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं. निवडणूक प्रचारात काही नरेटिव्ह तयार करण्यात आला, संविधान बदलणार आहेत असा अपप्रचार केला असं त्यांचं म्हणणं होतं. त्याचा फटका महायुतीच्या उमेदवारांना बसल्याचंही फडणवीस यांनी मान्य केलं. लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसला असून 2019मध्ये 23 जागा जिंकलेल्या भाजपला फक्त 9 जागांवर विजय मिळालाय आणि महायुतीला 17 जागांवर विजय मिळालाय. महाविकास आघाडीने 30 जागांवर विजय मिळवत महायुतीला मोठा दणका दिला. महायुतीच्या याच पराभवानंतर आता महायुतीमधील 3 पक्षात खलबतं सुरू झाली आहेत. दिल्लीत आज इंडिया आघाडी आणि एनडीए आघाडीच्या बैठका होत आहेत. मात्र एनडीएच्या बैठकीला न जाण्याचा निर्णय अजित पवार यांनी घेतला आहे. त्यामुळे महायुतीतील तिन्ही पक्षांचा समन्वय कमी झालाय का काय असा प्रश्न निर्माण झालाय. हा प्रश्न आता कसा सुटतो बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. मित्रपक्षातील समन्वयाचे काही प्रश्न निर्माण झाले आहेत, ते आम्ही नोंद केले असून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठका घेऊन या संदर्भात निर्णय घेऊ असं फडणवीसांनी म्हटलं. महाराष्ट्रातल्या पराभवाची जबाबदारी नेतृत्व म्हणून माझी आहे आणि मी पराभवाला जबाबदार असून त्याची स्वीकृती मी घेत आहे. नेमकं कुठे चूक झाली त्याचा अभ्यास करू आणि पुन्हा जोमाने कामाला लागू असं त्यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं. नवीन रणनीती आखायला लागेल आणि कामाला सुरुवात करायला लागेल असंही त्यांनी या पत्रकार परिषदेत नमूद केलं. त्यामुळे महायुतीतील तिन्ही पक्षात पुढे नेमकं काय होणार याची आता चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. उपमुख्यमंत्री पदापासून मला मुक्त करावं असंही त्यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं. उपमुख्यमंत्री पदापासून मला मुक्त केलं तर मी पक्षासाठी पूर्णवेळ काम करत असल्याचं त्यांनी म्हटलंय. आगामी निवडणुकांसाठी काम करायचं आहे, आता मी पक्षासाठी पूर्णवेळ काम करणार, त्यामुळे उपमुख्यमंत्री पदापासून मला मुक्त करावं अशी मागणी मी पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाकडे करणार आहे असं म्हटलंय.
यावेळीच त्यांनी मतदार आणि कार्यकर्त्यांचे आभारही मानले. भाजपाला राज्यात नाकारणारे मतदार किंवा जनता नाही. जनतेने दिलेला जनादेश मानून आम्ही पुढील तयारी करण्याचा निर्णय घेतलाय. ज्यांना जास्त जागा मिळाल्या त्यांचं अभिनंदन करतो, असंही यावेळी त्यांनी नमूद केलं. भाजपला राज्यात लोकांनी नाकारले अशी परिस्थिती नाही. समसमान मते मिळाली आहेत. आज आम्ही बसून निवडणुकीचा आढावा घेतला आहे. कोणते मुद्दे आहेत याचा त्यांनी विचार केला आहे. काही ठिकाणी कांद्याचा प्रश्न होता. सोयाबीन आणि कापूस याचा देखील प्रश्न होता. सरकारने आरक्षण दिल्यानंतर एक नरेटिव्ह तयार केला गेला, त्याला आम्ही उत्तर देऊ शकलो नाही, असंही फडणवीस या पत्रकार परिषदेत म्हणले. केंद्रीय नेतृत्व त्यांच्या उपमुख्यमंत्री पदाबाबत काय निर्णय घेतं ते आता बघण्यासारखं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.